आज आपण ऐकणार आहोत अध्याय क्रमांक दुसरा संदीपकाची गुरुभक्ती श्री नमः हरिनाम घेणारा एक शिष्य श्री गुरुचरणांचे ध्यान करत मार्गाने कुठेतरी जात होता दमल्यामुळे तो एका झाडाखाली विसावला भस्म व्याघ्र चर्म आणि पीतांबर धारण केलेला एक योगी त्याच्या स्वप्नात आला त्याने नामधारकाच्या बाळी स्वहस्ते भस्म लावले व त्याला अभयदान दिले नामधारकाला एकदम जाग आली त्याने भोवताली पाहिले पण कोणीच दिसले नाही तो आश्चर्य करत पुनश्च मार्गस्थ झाला काही अंतराव त्याला स्वप्नातील योगाचे दर्शन झाले तो आनंदाने पुढे जावला आणि त्याला वंदन करून म्हणला हे योगेश्वर या भक्तांवर कृपा करणाऱ्या स्वामीराया आपण कोण कुठून आलात आणि कुठे राहता योगी म्हणाला माझे नाव सिद्ध गाणगापूरचे श्री नुसे सरस्वती हे माझे गुरु नामधारक म्हणाला मी ही नित्य गुरूंचे ध्यान करतो मग माझ्याच नशिबी ही कष्टप्रद अवस्था का योगी म्हणाला नामधारका तू त्यांची एकनिष्ठेने भक्ती कर मग तुला त्यांच्या कृपेची साक्षात अनुभूती येईल पूर्वी ब्रह्मदेवाने कलियुगाला श्रीगुरूंचा महिमा सविस्तर सांगितला तोच मी तुला सांगतो एक सृष्टीच्या आरंभी विष्णूने आपल्या नाभिकमलातून ब्रह्मदेवास उत्पन्न केले त्याला चार वेद दिले व त्यांना अनुसरून जगाची निर्मिती करण्यास सांगितले त्याप्रमाणे ते त्याने विश्व निर्माण केले चार प्रकारची जीवकोटी उत्पन्न केली मग त्याने काळाचे चार विभाग करून चार युगे निर्माण केले त्यांना क्रमाने पृथ्वीवर दाढले कृतयुगाच्या प्रभावाने लोक सत्प्रवृत्त व सन्मार्गी झाले त्रेतायुगाच्या प्रभावाने लोक यज्ञाद्वारे स्वतःचे कल्याण करू घेऊ लागले द्वापारयुगाने आपल्या स्वभाव धर्माप्रमाणे पाप आणि पुण्य समान समान केले त्यानंतर ब्रह्मदेवाने कलियुगाला बुलावून घेतले तो वृद्ध आणि वैराग्यशून्य होते कल आणि द्वेष यांना बरोबर घेऊनच ते आले होते त्याने उजव्या हाताने स्वतःची जीव व डाव्या हाताने शिष्ण धरले होते ब्रह्मापुढे अधोमुख उभे राहून म्हणाले हे विधी मी दुर्जनांचा मित्र व सज्जनांचा वैरी आहे जे वाणी रचना कामवासना ताब्यात ठेवतात त्यांना मी काहीच करू शकत नाही गुरुभक्त शिवभक्त हरिभक्त सदाचारी धर्माचरणी यांच्यापुढे माझा काय निभाव लागणार ब्रह्मदेव म्हणाला काळजी करू नकोस तू काळाला बरोबर घेऊन जा तू भूलोकी जाताच लोकांची धर्मप्रवृत्ती निस्तेज होईल सज्जनही पापवृत्त होतील त्यांना तू पीडा दे जे लोक तुला वश होणार नाहीत असे सज्जन फारच थोडे असतील निर्मळ मनाचे न्वेषकपटी निर्लोभी माता पिता देव ब्राह्मण गुरु गाई व तुलसी यांची सेवा करणाऱ्या साधूजनांना तू कधीही त्रास देऊ नकोस ही माझी आज्ञा आहे कलियुगाने ब्रह्मदेवाला गुरुचे स्वरूप व महात्म्य विचारले ब्रह्मदेव म्हणाला गुरु हा शब्द चारी मुक्तींची प्राप्ती करून देणारा महामंत्र आहे गुरु हाच ब्रह्मा विष्णू महेश देवकोपले तर गुरु रक्षण करील पण गुरु कोपला तर कोणीच रक्षण करू शकत नाही गुरु भक्तीने जगाच्या रहस्यांचे आकलन होते भक्ती वैराग्य व सत्वृत्ती वृद्धिंगत होते गुरुमुखातून ऐकले म्हणजे शास्त्रार्थांचे व्यवस्थित आकलन होते गुरुच्या सेवेने कायिक वाचिक व वा मानसिक शुद्धी आणि सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात त्याविषयीची एक कथा सांगतो ऐक असे म्हणून पूर्वी गोदावरीच्या तेही अंगिरस ऋषींच्या आश्रमात पहिल ऋषींचे शिष्य असलेले वेद धर्म नावाचे मुनी राहत असत ते आपल्या शिष्यांकडून वेदशास्त्राचा अभ्यास करून घेत असत एकदा ते सर्व शिष्यांना उद्देशून म्हणाले माझे पूर्वजन्मीचे शेष पापभोग याच देही भोगायचे आहेत त्यासाठी मी काशीच जाणार आहे तिथे मला कृष्ठरोग होईल मी आंधळा व पांगळा होईल मला एकवीस वर्षे सांभाळावे लागेल हे एक खडतर सेवाव्रतच असेल त्यावेळी तुमच्यापैकी कोण माझी सेवा करील ते सांगा ते ऐकून संदीपक नावाच्या शिष्याने मी तुमची सेवा करीन तुम्ही अनुमती दिलीत तर तुमचे सर्व पाप बोग मी स्वतः बोगीन असे सांगितले वेद धर्मांना परत संतोष वाटला काही दिवसांनी वेद धर्म संदीपकाला घेऊन काशीस आले तेथे ते त्यांना ते कुष्ठरोग झाला होता त्या दुःखाने त्यांचा पूर्ण स्वभाव बदलून ते, ते हट्टी चिडखोर उमरट क्रूर आणि शिवराळ झाले अनंत हाल अपेस्टा शोषून सुद्धा संदीपक गुरुसेवेत तत्पर राहिला संदीपकाची एकनिष्ठ सेवाभक्ती पाहून विश्वनाथाने त्याला दर्शन दिले त्याला वरदान मागण्यास सांगितले पण त्याने काहीच मागितले नाही मग विष्णूने दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले तेव्हा संदीपकाने माझी गुरुभक्ती अधिकाधिक दृढ हो असा आशीर्वाद मागितला तेव्हा प्रसन्न झालेल्या विष्णूने त्याच्या गुरुभक्तीची प्रशंसा केली ही गोष्ट वेदधर्मांना कळताच त्यांनी संदीपकाला वरदान दिले शिष्योत्तमा तू काशीक्षेत्रीतील कारवास करशील तुझ्या स्मरणाने लोकांचे दुःख दैन्य जाऊन त्यांचे कल्याण होईल वेदधर्मांनी शिष्यांची परीक्षा घेण्यासाठीच क्रूप धारण केले होते त्यानंतर ते, ते दिव्य देही झाले लोकांच्या कल्याणासाठी आपल्या शिष्यासह काशीतच राहिले सिद्ध मनाला नामधारका गुरुचे महात्मे लक्षात घेऊन त्यांची सेवा भक्ती करावी गुरु भक्तांवर शंकर नेहमीच प्रसन्न असतो अशा प्रकारे इथे अध्याय क्रमांक दुसरा संपतो